MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Police व वाहतूक विभागाच्या विरोधात रामनवमी उत्सव समितीचे आंदोलन. ठाणेदारासह वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी. वणीत अवैध धंदे तसेच अवैध वाहतूक व गोवंश तस्करी सुरू असून यावर आळा घालण्यासाठी येथील प्रभू श्रीराम नवमी उत्सव समितीतर्फे दिनांक सतरा जानेवारी रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी अवैध धंदे बंद करण्यासाठी सपशेल असमर्थक ठरलेले वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बेहराणी, वाहतूक पोलीस अधिकारी स्मिता वाघमारे यांच्यासह चार पोलीस शिपायांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी वणी यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वणी तालुक्यासह शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, मटका, जुगार, कोंबडा बाजार, झेंडीमुंडी, चंगळ, कोळसा तस्करी, रेती तस्करी, ड्रग्ज, सुगंधित तंबाखू, गुटखा, गांजा यासारखे अवैध धंदे, त्याचप्रमाणे घरफोडी, चोरी व गोहत्या व गोतस्करी सर्रास सुरू असल्यामुळे वणी तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच वणी शहरात अवैध वाहतूक, बेधुंद टू व्हीलर गाडी अल्पवयीन मुले चालवित असून तसेच वणी शहरात ॲटोचं थैमान मुख्य मार्गाने दिसून येत आहे. यावर वाहतूक शाखेचे नियंत्रण नसल्यामुळे अवैध ऑटो चालकांची अरेरावी प्रत्यक्ष नागरिकांना पाहावयास मिळत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
अवैध धंद्यासंदर्भात अवैध धंद्यासंदर्भात धरणे आंदोलन आहे. आता नुकता मोठ्या आमच्या गोमातेच्या गायीची कत्तल करण्यात आली आणि आपण बघितले दोनशे ते तीनशे गायींची कत्तल करून त्यांचा सांगाडा सापडला. असे अनेक अवैध धंदे आहे, रेती तस्करी असेल, कोळसा तस्करी असेल आणि हे सगळे धंदे या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. म्हणून या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आमचे तीव्र निषेध आहे आणि या ठाणेदाराला, वणीचे ठाणेदार बैरानीजी आणि वाहतूक विभागाचे स्मिता वाघमारे यांना तात्काळ निलंबित करावं, त्यांना तात्काळ इथून हकालपट्टी करावी आणि इथं एक कडक ठाणेदार इथे प्रशासनाने नेमावा एवढी मागणी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.